इचलकरंजीमधून मालवणमध्ये फिरण्यासाठी आलेल्या चार पर्यटक तरुणांनी चक्क मासळी चोरल्यानं मालवणच्या मच्छीमारांनी त्यांना चांगला चोप दिलाय. शेवटी त्यांनी माफी मागत मासळीचे पैसे देऊन प्रकरण मिटवलं. मात्र याचा व्हिडिओ सोशल मीडियावरून चांगलाच व्हायरल होतोय.
चोरी केली, बोला बोला.
आमचं चुकलेलं आहे, आम्ही मालवणमध्ये चोरी केली.
कशाची चोरी केली?
मासे.
किती वाजता केली?
रात्रीच्या वेळेत.
हा, रात्रीच्या वेळी.
रात्रीच्या वेळेत.
कुठे? समुद्रावरती?
हां.
कुठून आला तुम्ही?
कोल्हापूर.
कोल्हापूर कुठे?
इचलकरंजी.
जगभरातील पर्यटक समुद्र सफरीबरोबरच ताजे मासे खाण्याच्या इराद्यानं मालवणला भेट देत असतात. पण कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजीतून आलेल्या चार पर्यटकांनी याच माशांच्या नादात मार खाल्लाय. या पर्यटकांनी मालवण शहरातील चिवला बीचवरील मासळीनं भरलेला ट्रेच पळवला होता. पहाटेच्या वेळी मासळी घेऊन बोटी किनाऱ्यावर येतात. नेहमीप्रमाणे अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी बोटी किनाऱ्यावर आल्या होत्या. त्यांनी पकडलेला सर्व माल किनाऱ्यावरील कानवात उतरवला होता. या कानवात बर्फ घालून मासळी साठवली जाते. याच कानवातून सुरमईसह अत्यंत महाग मासळीचे ट्रे गायब झाल्याचं सकाळी मच्छीमारांच्या लक्षात आलं. त्यांनी याचा सगळीकडे शोध घेतला तेव्हा पहाटे चार तरुणांनी या मासळीवर डल्ला मारल्याचं दिसून आलं. त्यांचा माग काढल्यानंतर शहरातील एका हॉटेलमध्ये ते मासळीसह पकडले. त्यांनी तिथंच धुलाई केली. चांगले फटके पडल्यानंतर पर्यटकांनी माफी मागितली, तसंच मासळीचे सगळे पैसे दिले. आता यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यासह तळकोकणातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.